नागपूरमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आमदारांना मार्गदर्शन केलेलं आहे. निवडणुकीमध्ये केलेल्या कामांबद्दल शिंदेंनी आमदार स्थानिक पदाधिकाऱ्यांची पाठ थोपटलेली आहे. पालिका निवडणुका Mahayuti म्हणूनच लढणार आणि जिंकणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. युती धर्माचं पालन करा, कोणतेही वादग्रस्त वक्तव्य करू नका, विरोधकांच्या आरोपांना उत्तर देण्याच्या भानगडीमध्ये पडू नका असा कानमंत्र एकनाथ शिंदेंनी आमदारांना दिला आहे.
मध्ये सर्व सन्मान्य आमदारांनी पूर्ण वेळ उपस्थित राहावं. वेगवेगळी जी आयुधं विधिमंडळातली आहेत त्या सर्व आयुधांचा वापर माननीय आमदार महोदयांनी करावा आणि पुरवणी मागण्या असतील, अंतिम आठवडा प्रस्ताव असेल, सत्ताधारी प्रस्ताव असेल, विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल, प्रश्न उत्तर असतील, लक्षवेधी असतील किंवा बिलं असतील सरकारी, या सगळ्याच कामकाजामध्ये आपल्या शिवसेनेच्या सर्व आमदारांनी पूर्ण वेळ सभागृहामध्ये उपस्थित राहावं. आपापल्या विभागातले आपापल्या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा, अशाही बैठकीमध्ये सूचना माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिल्या.
Zee twenty-four Taas.